नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar भिंगारमध्ये ‘संवाद आपल्या माणसांसोबत’ उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सुप्रसिद्ध अँकर, साहित्यिक, रिलस्टार चेतन गायकवाड यांची प्रेरणादायी मुलाखत. भिंगार प्रतिनिधी. माळी गल्ली, भिंगार येथील श्री संत शिरोमणी सावता माळी मंदिरात माळी समाज भिंगार आयोजित करण्यात आलेला ‘संवाद आपल्या माणसांसोबत’ हा उपक्रम अत्यंत उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. समाजातील विविध क्षेत्रातील यशवंत, गुणवंत व्यक्तींचे अनुभव, संघर्ष आणि यशकथा समाजासमोर मांडण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत सुप्रसिद्ध निवेदक, सूत्रसंचालक, साहित्यिक, मेमोरेबल इव्हेंट्सचे सर्वेसर्वा तसेच कोट्यावधी व्ह्यूज असलेले रील स्टार माननीय श्री चेतन गायकवाड यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. त्यांच्या आयुष्यातील प्रवास, संघर्ष, शिक्षण, छंद, वाचन, लेखन, करिअरची वाटचाल तसेच भविष्यातील योजना यावर त्यांनी अत्यंत मोकळेपणाने संवाद साधला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला व संत शिरोमणी सावता माळी यांच्या मूर्तीला पुष्पहार घालून करण्यात आली. यानंतर माळी समाज भिंगार यांच्या वतीने माननीय श्री चेतन गायकवाड यांचा शाल, पुस्तक व पेन देऊन गौरव करण्यात आला. तसेच लोकमत महागेम आयोजित स्पर्धेतील विजेता ची ओंकार निलेश रासकर ह्यालाही पेन, पुस्तक व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन व प्रश्नमांडणी साहित्यिक व्याख्याते श्री सुनील राऊत यांनी केली. यावेळी बोलताना राऊतांनी सांगितले की आपल्या समाजात अनेक गुणी कलाकार, व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते आहेत. अशा व्यक्तींचे अनुभव पालक, मुलं मुलींनी ऐकले तर त्यांच्या जिद्द, चिकाटी व सुसंस्कार निर्माण होतील. त्यामुळे ‘संवाद आपल्या माणसांसोबत’ हा उपक्रम समाज घडणीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याप्रसंगी श्री राजेंद्र झोडगे, महेशराव राजेंद्र झोडगे, सौ तृप्ती गायकवाड, सौ अपर्णा पांढरे, सौ ज्योती राऊत, सौ नम्रता हजारे, सौ सारिका रासकर, सौ गायकवाड, सुशीला गाडिलकर, श्री माधवराव गायकवाड, श्री कापरे व सौ कापरे, सुखदा गायकवाड, सौ मोहिनी घोडके, श्री काशीनाथ हजारे, भिंगार अर्बन बँकेचे संचालक कैलासराव देळवी, संदीप दळवी, दत्ता फुलारी, सौरभ भैया धाडगे, प्रवीण साळुंखे सर, वैभव पांढरे, लखन टेके, भूषण भुजबळ, उमेश गायकवाड, विजयकुमार नेटके, सौ संगीता राऊत आदींसह अनेक जण उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वातावरणात भक्ती आणि आनंदाचा सुरेल संगम अनुभवायला मिळाला. मुलाखतीदरम्यान जन्मठिकाण, बालपणीच्या आठवणी, शालेय जीवन, शिक्षकांचे मार्गदर्शन, वाचन, लेखनाची आवड, निवेदन व सूत्रसंचालन क्षेत्रात येण्यामागील प्रेरणा, कराओके गायन, रील स्टार होईपर्यंतचा प्रवास तसेच पुढील भविष्यकालीन योजना यावर सखोल मुलाखत झाली. या संवादातून उपस्थितांना प्रेरणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळाल्याचे दिसून आले.
दरमहा एका रविवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करून त्यांच्याशी संवाद साधण्याचा मानस माळी समाज भिंगार यांनी व्यक्त केला. समाजातील मुलं, मुली व पालकांसाठी मार्गदर्शनपर ठरणाऱ्या या उपक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी चेतन गायकवाड म्हणाले की, मी आज ज्या टप्प्यावर उभा आहे त्यामागे माझ्या कुटुंबाचा आधार, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि सातत्याने केलेला संघर्ष आहे. आयुष्यात यश मिळवायचं असेल तर अपयशाला घाबरायचं नाही, तर त्यातून शिकायचं असतं. वाचन, विचार आणि सातत्य या तीन गोष्टी माणसाला घडवतात. आजची पिढी सोशल मीडियाचा सकारात्मक वापर करून आपल्या कलागुणांना योग्य दिशा देऊ शकते. स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा आणि समाजाशी नाळ घट्ट ठेवा. यश नक्की मिळतं. News report, Zaheer Sayyad.
नमस्कार, मी आहे अँकर चेतन आणि आज या ठिकाणी आपल्या भिंगारमध्ये माळी समाज आयोजित आपल्या संवाद आपल्या माणसांसोबत हा जो कार्यक्रम आहे तो खरोखर प्रशंसनीय आहे, उल्लेखनीय आहे. आणि ज्यावेळी आमच्यासारख्या कलाकारांना एका स्टेजवरती बोलवलं जातं किंवा आमची माणसं आमचं ज्यावेळेस कौतुक करतात त्यावेळेस मन असं अगदी भरून येतं. मागे दोन, मला वाटतं दोन सेशन आपले झालेले आहेत. त्या आमच्या बहिणी आहेत, त्यांनी देखील उत्तम अशा त्या ठिकाणी त्यांची मुलाखत दिली. एक आमची एमपीएससी परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या आहेत भुजबळ म्हणून. त्यानंतर दुसऱ्या ज्या आहेत त्याही संगीत विषयामध्ये तज्ज्ञ आहेत. आणि हा जो आमचा माळी समाज आहे तो कायम आमच्यासारख्या तरुणांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जातो. आणि असं म्हटलं जातं की घरातून आपली ही क- कौतुकाची थाप खूप महत्वाची असते आणि त्याच पद्धतीनं हा माळी समाज आमचा करतोय. अहिल्यानगर असेल, अहिल्यानगरच्या बाहेरही आम्ही जेव्हा कार्यक्रम करतो त्यावेळेस आवर्जून आमची माळी समाजाची माणसं एक- एकत्र येतात, एकमेकाला विचारपूस करतात आणि आमच्या कलाकारांना बाकी काहीच नको, मायेचा हात असतो. आणि तुमच्या या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला आमचं नाव करणं असेल किंवा आपल्या समाजाचं नाव उंचावणं असेल या पद्धतीनं पुढे जाता येतं. आज या आमच्या कार्यक्रमासाठी माझ्या घरातील सगळी मंडळी आवर्जून उपस्थित होती. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. सुनील राऊत सर या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी माझी जी इंटरव्ह्यू घेतला, असं वाटलं नाही की इंटरव्ह्यू चाललाय, एक छान अशा गप्पा त्या ठिकाणी झाल्या. खूप छान वाटलं. आमच्या ऑफिसची मंडळी या ठिकाणी होती, आपल्या भिंगारमधील देखील आमच्या सगळ्या बहिणी या ठिकाणी होत्या. या सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आमच्यावरती करत राहा, नक्कीच आपल्या समाजाचं नाव त्या ठिकाणी आपण मोठे करू. खूप खूप धन्यवाद.
आज या ठिकाणी मा- संवाद आपल्या माणसाशी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी चेतन गायकवाड यांना या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अ, आयोजक म्हणून सुनील राऊत यांनी त्यांना आमंत्रित केलं. तर या कार्यक्रमातून आपल्या समाजाला व मुलांना प्रोत्साहन मिळावं असा हा कार्यक्रम अतिशय वाखाणण्याजोगा आहे आणि त्यानिमित्ताने पुढे वाटचाल राहावी या कार्यक्रमाची या हेतूने मी आपल्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त साथ देतो आणि पुढे हा कार्यक्रम चालू राहावा अशी विनंती करतो.
धन्यवाद.
अ, मी प्रवीण साळुंके, अ, कला शिक्षक. आज अ, जो हा हा उपक्रम अ, समाजाने सर्वांसाठी अ, उपलब्ध करून दिलेला आहे आणि हा एक स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमातून जे लहान मुलं आहेत, जे पालक आहेत, त्या पालकांना एक प्रेरणा मिळते आणि आपण जीवनामध्ये काय बनलं पाहिजे आणि ते बनण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या गोष्टी या मुलाखतीतून त्यांना मिळतात. हा एक छान उपक्रम आहे. सर्व सुनील सर आणि त्यांची जी टीम आहे त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
लोक त्या पुण्याची दडलेली होती. मग काय करता येईल त्यांच्यासाठी? तर त्यावेळेस शेतकरी म्हणून त्यांनी शेतकऱ्यांसाठी पहिली स्वराज्य नावाची सहकारी बँक त्या ठिकाणी उघडली. त्याचं नाव स्वराज्य होतं. आणि त्यातून ते कर्ज द्यायला त्यांनी सुरुवात केली. कर्ज दिल्यानंतर त्या सगळ्या लोकांनी काय केलं, त्या कर्जातून आपल्या शेतीसाठी बी बियाणं घेतली, शेती मशागत असेल त्या गोष्टी करायला सुरुवात केली. आता काय झालं, पिकं मोठी व्हायला लागली, सगळे आनंदी होती. पण पीक मोठी झाल्यानंतर काही जनावर त्या ठिकाणी येऊ लागली. त्या त्यावेळेस ते कंपाऊंड किंवा कुंपण असं काही नव्हतं, ते नादुरुस्त करायला लागले. आणि जनावरांना हे घाबरल्यामुळे त्यांनी सगळेजण पुन्हा एकदा त्या मासाहेबांकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की या जनावरांचं काहीतरी केलं पाहिजे. मासाहेबांनी युक्ती लढवली आणि सांगितलं, जो कोणी तरुण पुढे येईल आणि त्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला मारेल, त्याला आम्ही सोन्याचं कडं. मग ही दौडी पूर्ण त्या पुण्या पुण्यामध्ये पसरली आणि वेगवेगळे असे दमदार तरुण त्या ठिकाणी यायला लागले, सोन्याची कडं मिळवायला लागले. एक दिवस रात्री दोन वाजता आपल्या गेटवरती एक जण रानटी रान म्हणजे प्राणी मारून त्या ठिकाणी घेऊन आला. धिप्पाड माणूस होता एकदम. आणि त्यांनी सांगितलं त्या गेटवाल्याला की मला मासाहेबांना भेटायचं. ते कशाला? ते त्यांनी मला आताच्या आता भेटायचं, तुला मी रानगाव मारून आणला. आणि काहीतरी त्यांच्या दोघांमध्ये वाद सुरू झाले की उद्या ये, सकाळी ये वगैरे वगैरे. ते झोपलेले आहेत. आणि काय